जुन्या ठाणे शहराबरोबरच ढोकाळी, माजिवडा, कोलशेत, बाळकुम इत्यादी परिसरात गेल्या 3 वर्षात 6500च्या वर घरांना महानगर गॅस जोडण्या आमदार संजय केळकर यांनी उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळे हजारो कुटुंबियांना दिलासा मिळाला आहे. स्वयंपाकासाठी घरगुती गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे नागरिकांचा कल वाहिन्यांद्वारे इमारतींमध्ये घरगुती गॅस पुरवणाऱ्या महानगर गॅस कंपनीकडे वाढू लागलाय. मात्र वेळखाऊ आणि किचकट प्रक्रियेमुळे ही गॅस जोडणी मिळवताना नागरिकांच्या नाकीनऊ येतात. आमदार संजय केळकर यांनी नागरिकांची ही अडचण ओळखून ठाणे शहर मतदारसंघातील नागरिकांना महानगर गॅस जोडणी देण्याचा संकल्प 3 वर्षापूर्वी केला आणि पाहता पाहता त्यांनी सहकाऱ्यांच्या मदतीनं आत्तापर्यंत 6500हून जास्त कुटुंबांना गॅस जोडणी मिळवून दिली आहे. या जुन्या ठाणे शहराबरोबरच ढोकाळी, माजिवडा, कोलशेत, बाळकुम इत्यादी परिसरातील हजारो कुटुंबांचा समावेश आहे. मतदारसंघातील प्रत्येक कुटुंबाला गॅस जोडणी मिळवून देण्याचा केळकर यांचा संकल्प आहे. मासुंदा, खारकरळी, चरई, उथळसर आणि आसपासच्या भागात देखील ही जोडणी करण्यात आली असून लवकरच ती कार्यान्वित देखील होणार आहे. माजी नगरसेवक सुनेश जोशी, निलेश कोळी, रवी रेड्डी, निलेश पाटील आणि महानगर गॅस प्रतिनिधी यांच्या सहकार्यानं ही मोहीम सध्या जोरात सुरू आहे. विशेष म्हणजे आमदार केळकर हे या कामाचा सातत्यानं पाठपुरावा करत असून दर 15 दिवसांनी रहिवासी, महानगर गॅसचे अधिकारी यांची एकत्रित बैठक होते. त्यामुळे प्रलंबित समस्या मार्गी लागून गॅस जोडणीच्या कामाला वेग आला आहे.
आणि नवीन भागामध्ये म्हणजे ढोकाळी असेल, कोलशेत आहे, बाळकुम आहे, माजिवडा आहे, मानपाडा आहे, की या सगळ्या भागामध्ये गॅस जोडणी लोकांना मिळण्याकरता आम्ही 3 वर्षापासून प्रयत्नशील होतो. आजपर्यंत जवळजवळ 6500 लोकांना त्यांच्या घरांना आपण गॅस जोडणी देण्यासाठी प्रयत्न केले आणि ते मिळाले. कारण की याच्याकरता दर 15 दिवसांनी आम्ही बैठका घेत होतो. महानगर गॅसचे अधिकारी, रहिवासी अशी ते एकत्रित बसून त्याची जे जे म्हणून अडथळे असायचे ते ते म्हणून आम्ही सोडवून आतापर्यंत मला सांगायला आनंद वाटतो की 6500 घरांना आपण गॅस जोडणी दिली. आणि पुढच्या काळामध्ये देखील चरई असेल, खारकराळी असेल किंवा मासुंदा तलावाचा लालबागचा जो रस्ता आहे तिथलं तर आता काम पूर्ण झालेलं आहे, तर त्या सगळ्या भागाचे जवळजवळ 1250 घरांना, रहिवाशांना पुढच्या काळामध्ये गॅस जोडणी होणार आहे. कारण की त्यांच्या इमारतीपर्यंत देखील ही गॅसची लाईन पोचलेली आहे. अनेक प्रॉब्लेम, प्रश्न निर्माण झालेले असतात, महापालिकेच्या संबंधात असतात, त्यांच्या सिव्हिल डिपार्टमेंटच्या संबंधात असतात आणि त्याच्यामुळे हा उपक्रम जो आहे आम्ही 3-3.5 वर्षापासून चालू ठेवला.